नमस्कार, आज आपण बनवत आहे मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत. हे भरीत खायला जबरदस्त लागतं आणि बनवायला सुद्धा अगदी सोपं आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. भरीत बनवण्याकरता या ठिकाणी मी दोन हिरवे वांगे घेतलेले आहे. वांगे निवडताना ते हलके निवडायचे. जर वांग हे भारी असलं तर त्याच्यामध्ये अळी असण्याची शक्यता असते आणि ते चांगलं सुद्धा निघत नाही, म्हणून वांगे निवडताना ते हलके निवडायचे. आता हे वांगे आपण भाजून घेऊ. सर्वात पहिले आपल्याला वांग्याला चाकूने अशा कट्स लावून घ्यायचे आहे. अशा कट्स लावल्यामुळे वांगे आपले आतपर्यंत चांगले भाजले जाते. दोन्ही वांग्याला मी कट लावून घेतलेले आहे. आता आपल्याला याला तेल लावायचं आहे. वांग्याला वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यामुळे वांग्याची जी साल आहे भाजल्यानंतर लवकर निघते. या ठिकाणी आपण दोन्ही वांग्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याला भाजून घेऊ. याला मी गॅसवरच भाजत आहे. अशा प्रकारे याला अलट पलट करत राहायचं आणि वांग आपलं भाजून घ्यायचं. या ठिकाणी आपण वांग भाजून घेतलेलं आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसरं वांग सुद्धा भाजून घेऊ. या ठिकाणी मी दोन्ही वांगी भाजून घेतलेली आहे. आता आपण याला थोडं थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण बघू की वांग्याच्या भरतासाठी आपल्याला काय काय पाहिजे. या ठिकाणी मी चार हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. वांगे आपले हलके थंड झालेले आहे. आता आपण याचं देठ कापून घेऊ आणि याची साल सुद्धा काढून घेऊ. याचं देठ मी काढून घेतलेलं आहे. आता आपण याची साल काढून घेऊ. या ठिकाणी मी दोन्ही वांग्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण याला कट करून बघू. कट करून बघितल्यानंतर याच्या आतमध्ये चेक करायचं, कारण याच्यामध्ये किडा सुद्धा राहू शकतो. त्याच्यामुळे वांग कट केल्यानंतर ते सर्वीकडे बघून घ्यायचं. या ठिकाणी आपण वांग कट करून घेतलेलं आहे. वांग आपलं चांगलं निघालेलं आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसरं वांग सुद्धा चेक करून घेऊ. दुसरं वांग सुद्धा आपलं चांगलं निघालेलं आहे. दोन्ही वांग्याला आपण चेक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या वांग्याला चाकूने अशा प्रकारे कट्स मारायचे आहे, ज्याच्यामुळे आपलं जे भरीत आहे ते चांगलं एकजीव होईल. या ठिकाणी आपलं जे भरीत आहे ते छान एकजीव झालेलं आहे. गॅसवर बघा तेल सुद्धा तापलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे एक छोटा चमचा जिरं. जिरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे कांदा आणि हिरवी मिरची.
थोडासा टाकणार आहे कढीपत्ता. आता आपल्याला कांदा आणि मिरची थोडी परतून घ्यायची आहे. कांदा आणि मिरची बघा आपण थोडी परतून घेतलेली आहे. आता आपण यात टाकत आहे आलं लसूण पेस्ट. एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता आपल्याला हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. हे सर्व बघा चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे एक चम्मच धने पावडर, एक चम्मच लाल तिखट, एक छोटी चम्मच हळद. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आमच्याकडे वांग्याचं भरीत हे थोडं झणझणीतच पाहिजे म्हणून मी या ठिकाणी लाल तिखट थोडं जास्त टाकलं आहे. आपण यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे, त्याच्यानुसारच याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं. आता आपण हे फक्त तेलामध्ये मिक्स करायचं आहे, जास्त परतायचं नाहीये. आता आपण यात टाकणार आहे टमाटर. टमाटर चांगलं परतून घ्यायचं. जोपर्यंत आपलं टमाटर नरम होत नाही तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा टमाटर आपलं चांगलं नरम झालेलं आहे. आता आपण याच्यात एक अशी वस्तू टाकणार आहे ज्याच्यामुळे आपल्या भरताची चव खूप मस्त होईल, ती म्हणजे कस्तुरी मेथी. भरतामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी नक्की टाकायची, याच्यामुळेच आपल्या भरताची चव खूप मस्त लागते. कस्तुरी मेथी टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे वांग्याची पेस्ट. वांग्याची पेस्ट मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस मी मिडियमच ठेवलेला आहे. आता आपण यात टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनिटाची वाफ काढून घेऊ. पाच ते सात मिनिटं झालेले आहे. मस्तपैकी झणझणीत असं भरीत तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यावर टाकत आहे भरपूर सारी कोथिंबीर. अशा प्रकारे तुम्ही वांग्याचं भरीत नक्की करून बघा. यामध्ये कस्तुरी मेथी टाकली त्याच्यामुळेच आपल्या भरताची चव वाढलेली आहे. या ठिकाणी आपलं मस्त झणझणीत असं भरीत तयार झालं आहे. अशा प्रकारे तुम्ही वांग्याचं भरीत नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.